तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आहे maihar येथे, मध्य प्रदेशातील अतिशय प्रसिद्ध असं हे तीर्थक्षेत्र मा शारदा यांचं हे शक्तिपीठ आहे. एकावन्न शक्तिपीठापैकी एक असलेलं हे शक्तिपीठ आज आपण पाहणार आहोत, इथे भेट देणार आहोत आणि जाणून घेणार आहोत या ठिकाणाविषयीची विस्तृत माहिती. पायऱ्यांचा जो मार्ग आहे वरती जाण्याचा मंदिरात, त्या मार्गात त्या गेटच्या अगदी समोर मी उभा आहे. इथून हा पायऱ्यांनी वरती जाणारा मार्ग सुरू होतो. ज्यांना पायदळ पायऱ्यांनी वरती जायचं आहे तर तो हा मार्ग आहे. एकूण एक हजार त्रेसष्ट पायऱ्या चढून आपल्याला वर जायचं आहे मंदिरामध्ये आणि पायदळ जाण्यासाठी आपल्याला कमीत कमी दीड तास तरी लागतो. तर बघा मित्रांनो, हे आहे maihar येथील मा शारदा देवीचा मंदिरात जाण्यासाठी पायऱ्यांचा मार्ग. इथून आपल्याला पायऱ्यांनी वर जायचं असते, आपण बघू शकता. हे प्रवेशद्वार आहे आणि या बाजूने आपल्याला परत येण्याचा मार्ग आहे. तर मित्रांनो, हा होता पायऱ्यांचा मार्ग. आपण मात्र रोपवेने वर जाणार आहोत. चला आपण जाऊया आता रोपवेकडे.
जय माता दी.
वा, तर हा आहे maihar येथील रोपवे, आपण पाहू शकता. बस,
आपण तेरा मध्ये जाऊ, आपला तेरा आहे. हा
बाय.
श्यामली फोटो काढजो श्यामली.
तर मित्रांनो, आता आम्ही रोपवेने निघालेलो आहोत वरती मा शारदेच्या दर्शनाकरिता. हा जो पुढे छतवाला आडवा रस्ता दिसतो आहे तो आहे पायदळचा मार्ग. मित्रांनो, या ठिकाणी आपण बाहेर निघालेलो आहोत रोपवेमधून आणि यानंतर या बाजूला आहे मंदिर, आपण पाहू शकता. आम्ही रोपवेने नुकतंच या ठिकाणी पोहोचलो. हा आहे सभामंडप मंदिराचा. चला बघूया, आज जाऊया, कसं आहे मंदिर बघूया, दर्शन घेऊया मातेचं. तर बघा मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत आता सभामंडपात. पुढे जे दिसत आहे ते आहे मुख्य मंदिर. त्या मंदिरात आपण आता थोड्याच वेळात प्रवेश करू आणि माता शारदेचं दर्शन घेऊया. चला, आणखीन या मंदिराविषयी काही चमत्कारिक गोष्टी ज्या ऐकवण्यात आहे त्यासुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. चला मित्रांनो, आपण जाऊया मंदिराकडे. हे आमचे कुटुंबीय आहेत आणि आम्ही आता थोड्याच वेळात दर्शन घेणार आहोत. आपण पाहू शकता पाठीमागे मंदिर. जय. तर मित्रांनो, आम्ही फार नशीबवान आहोत, आम्हाला येथील आरती मिळालेली आहे. बघा, आरती सुरू झालेली आहे, मा शारदेची आरती या ठिकाणी आपण पाहू शकता. जय जय. आरतीनंतर पुन्हा प्रवेश सुरू झालेला आहे, आपण पाहू शकता. आरती असल्यामुळे काही वेळ प्रवेश थांबलेला होता. आता आम्ही जात आहोत आतमध्ये, गर्दी आहेच. चला बघूया, आतमध्ये जाऊया आता. एक तर अशा प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत मंदिराच्या बाहेर. तर मित्रांनो, आपण आहोत मैहरच्या प्रसिद्ध मा शारदा मंदिरामध्ये आणि या मंदिराविषयी बऱ्याच आख्यायिका या ठिकाणी ऐकण्यात आहे, मान्यता आहे. तशा काही मान्यता या मंदिराविषयी की हे मंदिर जवळपास पंधराशे वर्ष जुनं आहे. सर्वप्रथम या मंदिरामध्ये पूजा केली होती अल्ला आणि उदाल या दोन बांधवांनी. ते मोठे योद्धे होते त्या काळातील. त्यांनी सर्वप्रथम या मंदिराचा शोध लावला आणि सर्वप्रथम पूजा त्यांनी केली असे म्हणतात येथील लोक सांगतात. आणि त्यानंतर त्यांनी देवीची एवढी भक्ती केली, एवढी भक्ती केली अल्ला आणि उदाल या बांधवांनी की देवी त्या त्यांच्यावर प्रसन्न झाली आणि त्यांना त्यांनी अमरत्वाचा वर दिला असं येथील लोक सांगतात. आणि आणखीन एक रहस्यमय गोष्ट या ठिकाणी ऐकण्यात आहे, असे सांगतात की या मंदिरामध्ये आजही अल्हा नावाचा जो योद्धा होता, त्या भक्त होता, देवीचा भक्त होता, मा शारदेचा भक्त होता अल्हा, तो आजही सकाळी चार वाजता या मंदिरात येतो आणि पूजा करून जातो असं येथील लोक सांगतात आणि अशी आख्यायिका या ठिकाणी ऐकवण्यात येते. तर खरंच खूप सुंदर मंदिर आहे. आपणही या ठिकाणी एकदा नक्की भेट द्या, दर्शन घ्या मातेचं, खूप समाधान वाटते या ठिकाणी आल्यावर. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ आपण नक्की कळवाल. जय माता दी कॉमेंट करून आवडल्यास. इथे एक नियम अगदी कटाक्षाने पाळला जातो की हे या मंदिरामध्ये रात्री कोणीही राहत नाही. म्हणजे संध्याकाळी मंदिर बंद झाल्यानंतर सर्व पुजारी आणि इतर जो कोणी काही इथे स्टाफ असेल हे सर्वजण खाली जातात, इथे कोणीही थांबत नाही. मुख्य मंदिर जे आहे मा शारदेचं मंदिर, त्याच्या समुदा त्याच्या परिसरामध्ये म्हणजे पुढील प्रांगणामध्ये अशा प्रकारची छोटी छोटी मंदिरं. तर येणारे भाविक अशा प्रकारे या ठिकाणी बंधन बांधून घेतात आणि मातेचा आशीर्वाद प्राप्त करतात. बघा, तर बघा मित्रांनो, असे छोटे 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 मंदिरं, अतिशय सुंदर अशी मा शारदेची मूर्ती.
आल्हा उदल समय चालू हुआ है स्थान। पहले आल्हा उदल माँ का दर्शन करने आते थे, माँ ने उनको अमर किया है और वहीं से माँ का आज भी पूजा करने आल्हा उदल आते माता के यहाँ दरबार में हैं। हाँ, जो भी श्रद्धा लेके आते माँ के यहाँ, माँ पूरा करती है। जब सभी लोग आते माँ के दरबार में यहाँ पूजा अर्चना करने। महाकाली कहाँ से आना बाबू जी आपका?
नागपूर. तर अशा प्रकारे आम्ही आता पोहोचलेलो आहोत <laughs> वापस सुरक्षित सुखरूप, काही त्रास न होता. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आमचा प्रवास, रोपवेचा प्रवास या ठिकाणी संपलेला आहे आणि आम्ही लँड झालेलो आहोत परत खाली. पाहू शकता आपण, हे बघा, हे आमच्या टीममधील काही मेंबर्स आता उतरत आहेत. हे बघा, हे अविनाश अँड अविनाशची मावशी पण आहे. तर चला आता आपण जाऊया पुढच्या कार्यक्रमाला. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता maihar येथे मंदिराच्या अगदी शेजारी अशा प्रकारचा भंडारा सुरू आहे. अतिशय चवदार असं मी आत्ताच याची टेस्ट घेतलेली आहे, खूप छान टेस्टी आहे. आणि श्री गुरुकृष्ण मा शारदा सेवा संस्थानद्वारा संचालित हा महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी राबवला जातो, रोज राबवला जातो. बघा तर बघा मित्रांनो, असा हा महाप्रसाद खूप टेस्टी असा हा महाप्रसाद खिचडी आहे, पातळ खिचडी. अशा प्रकारे या ठिकाणी प्लेट्स, चम्मच, स्वच्छता पाळली जाते. इथे बसण्याची व्यवस्था आहे पाठीमागे, तुम्ही अतिशय आरामात, अगदी आरामात बसून या ठिकाणी या महाप्रसादाचा आस्वाद घेऊ शकता. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय माता दी.